नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा. ही मकईची भेळ बनवण्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी भरतील एवढे मकईचे दाणे घेतलेत. आपण ज्याला स्वीटकॉर्न म्हणतो ते हे दाणे आहेत. आता हे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यासाठी इथे कढईमध्ये साधारण 4 वाटी भरेल एवढं पाणी घेतलंय. पाणी गरम झालं की त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. हे पहा, पाणी आता व्यवस्थित उकळायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात हे मकईचे दाणे टाकून घ्यायचे. त्याआधी हे दाणे मी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर साधारण 10 ते 12 मिनटं हाय फ्लेमवरती हे दाणे उकळून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवलं आणि 10-12 मिनटं हे मकईचे दाणे मी छान उकळून घेतले. तर हे पहा, आता दाणे छान शिजलेले आहेत, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तुम्ही हवं तर असं थोडंसं चेक करून पाहू शकता. एक अल्टरनेट 2-3 दाणे चेक करून बघायचे, म्हणजे छान शिजले असतील तर मग आता आपल्याला हे पाण्यातून काढून घ्यायचे. पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि हे दाणे एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता इथे हे मक्याचे शिजलेले दाणे आपण घेतलेत, त्यात काही मसाले टाकायचे आहेत. तर इथे अर्धा ते 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं, पण मीठ आपण दाणे शिजताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकलं तरी चालेल. त्यानंतर 2 चमचे बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. 2 चमचे कोथिंबीर टाकायची आहे. आता याच्यात पाऊण चमचा ते 1 चमचा मी चाट मसाला टाकून घेते. चाट मसाल्यासोबतच तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे टाकू शकता. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. कांदे टोमॅटोची क्वांटिटी तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता हे एकजीव झालं की ह्याच्यात एक मोठा चमचा भरेल एवढा लिंबाचा रस पिळून घ्यायचा किंवा साधारण अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झालं की पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं आहे. तर हे पहा, हे सगळं आता इथे छान एकजीव झालं आहे. आता आपली ही जी मकईची भेळ म्हणजेच कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे. आता आपण ही सर्व करू. तर सर्व करण्यासाठी एका डिशमध्ये 3-4 चमचे ही कॉर्न भेळ घेतली. त्यावरती आपण आपल्या आवडीप्रमाणे काही जिन्नस टाकू शकतो. जसं मी इथे थोडेसे टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. ह्यासोबतच तुम्ही कैरीसुद्धा इथे कैरीचे कापसुद्धा टाकू शकतात.
थोडासा कांदा टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी थोडासा चाट मसाला मी वरती भुरभुरून घेतला आहे आणि भरपूर अशी बारीक शेव जी असते, 0 नंबरची शेव आपण म्हणतो, ती बारीक शेव मी भरपूर इथे वरती टाकून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने ही जी आपली कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे किंवा आपण याला कॉर्न चाटसुद्धा म्हणू शकतो. अगदी झटपट तयार होतं, टेस्टला खूप छान लागतं. इथे गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला एक मोठी वाटी कॉर्नचे दाणे म्हणजेच मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला 5 मिनटं हाय फ्लेमवरती छान शिजून घ्यायचे. दाणे शिजल्यानंतर मी हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय, यातलं पाणी निथळून घेतलंय. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला थोडा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. 1 चमचा जिरं टाकून घेतलंय, अर्धा चमचा हळद, 0.75 ते 1 चमचा लाल तिखट. आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेणार आहे. तर हे पहा, मिक्सरमधनं हे छान वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर यातच मी आता चवीपुरता मीठ टाकून घेते. आता ही प्रोसेस तुम्ही नंतर केली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे मिक्सरच्याच भांड्यात मीठ आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून इथे टाकून घेतला आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे मी एका ताटात काढून घेतलं आहे. ह्या ताटात मी आधीच पराठे बनवलेले होते, पुन्हा यातच मी आता हे मिश्रण काढून घेतलं आहे. त्यानंतर ह्याच्यात एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे. जेवढं हे मिश्रण होतं तेवढंच गव्हाचं पीठ टाकून घेतलं आणि 2 चमचे तेल टाकून घेतलं. आपलं पोहे खाण्याचा चमचा असतो त्या मापाने. आता हे जे गव्हाचं पीठ आहे हे या मिश्रणामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. वरून एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तीळ आणि ओवासुद्धा टाकू शकतात. तर हे पहा, छान सॉफ्ट असा डो मी याचा बनवून घेतलेला आहे. हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता हा डो तयार आहे. आता याचा आपण पराठा बनवून घेऊ. तर एक छोटा गोळा मी पोळपाटावर घेतला, त्याला अशा प्रकारे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. यात आपण कांदा टाकल्यामुळे हा पराठा थोडासा कडेनं फाटतो. तर एकतर आपण हातानेच त्या कडा व्यवस्थित करून घेऊ शकतो किंवा दुसरी गोष्ट म्हणजे एखादा गोल ताट असतं किंवा रिंग असते तर त्याच्या साहाय्याने तुम्ही हा पराठा अगदी गोल असा कापून घेऊ शकता. तर मी असं हातानेच हे काट व्यवस्थित बंद करून घेतलेले आहे. पराठा आपला लाटून झाला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावरती आधी तेल टाकून घ्यायचं, नंतर हा पराठा टाकायचा. आता हा पराठा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे.
पराठा भाजत असताना सुरुवातीला गॅस मध्यम करायचा आणि पराठा छान भाजला जातो हे आपल्या लक्षात आलं की त्यानंतर ह्याच्यावर तूप टाकायचं. तूप, तेल किंवा बटर तुम्हाला हवं ते तुम्ही टाकू शकतात. आणि आता पराठा छान भाजून झाला की त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती अगदी फक्त 5 ते 7 सेकंद हा पराठा जो आहे तो छान भाजून घ्यायचा, म्हणजे पराठ्याला रंग खूप छान येतो. तर आता इथे आपला पराठा छान भाजून झालेला आहे. आता मी हे हाय फ्लेमवरती अगदी 5-7 सेकंद फक्त भाजून घेते, म्हणजे याला रंग छान येईल. तर मग अशा प्रकारे आपला हा मकईचा पराठा म्हणजेच कॉर्न पराठा तयार झाला आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की मग ह्याच्यात थोडेसे लसूण बारीक चिरून टाकून घेतले. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक मध्यम आकाराचा कांदा. या तेलामध्ये व्यवस्थित सोनेरी रंगावर येईल इतपत परतून घेतला. कांदा छान परतून झालेला आहे. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. त्यासोबत थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरलेला बटाटा आपल्याला याच्यात टाकायचा आहे आणि सोबतच 1 कप कॉर्न मी इथे टाकून घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे. ते काढून मी स्वच्छ धुवून इथे टाकून घेतलेले आहेत. हे मक्याचे दाणे 1 कप होते, त्यासाठी 1 कप तांदूळ स्वच्छ धुवून मी इथे टाकून घेतला आहे. आता तांदूळ आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. तर इथे हे परतून झालेलं आहे. आता याच्यात मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलंय. 1 कप तांदूळ आणि 1 कप मक्याचे दाणे होते, त्यासाठी 1.5 ग्लास पाणी वापरलंय आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे छान एकजीव झालं की मग कुकरचं झाकण बंद करायचं आणि हाय फ्लेमवरती 1 शिट्टी किंवा मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर वाफ पूर्णपणे निघाली की मग आपल्याला कुकर उघडायचा आहे आणि अशा पद्धतीने आपला हा स्वीट कॉर्न पुलाव इथे तयार झालेला आहे.
मकईची ही झटपट चाट बनवण्यासाठी इथे मी घेतलंय 1 वाटी मकईचे दाणे म्हणजे स्वीट कॉर्नचे दाणे. आता गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलं. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी फुटली की त्यामध्ये स्वीटकॉर्नचे दाणे टाकायचे आणि एकदा चांगलं ढवळून घ्यायचं. आता हे दाणे आपल्याला चांगले उकळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला लागतील किंवा मग छान मऊ असे शिजतील इथपर्यंत ते उकळून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटात हे दाणे छान मऊ असे शिजतात.
आता हे मी एका चाळणीत काढून घेतले, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता हे दाणे एका बाउलमध्ये घेतले, त्यामध्ये टाकलं अगदी थोडंसं मीठ, कारण आपण सुरुवातीलाच हे दाणे शिजवण्यासाठी मिठाचा वापर केला होता, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकलं, अगदी थोडंसं लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला. आता इथे लाल तिखट किंवा चाट मसाल्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता याच्यात एक पाव छोटा चमचा लिंबाचा रस टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आणि इथे अशा पद्धतीने आपली ही झटपट म्हणजे अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होणारी मकई चाट तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि तुम्हाला जर ह्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.